नमस्कार मंडळी अँड सुप्रभात. Welcome to the vlog. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा व्लॉग करतोय. आत्ता मी आहे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं मध्य प्रदेशातील श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे. काही कामानिमित्त साधारण 7-8 दिवस नागपुरात होतो आणि कालच काम संपलं. त्यामुळे असा सगळ्यांचा एकमताने निर्णय झाला की आपण चला दर्शनाला जाऊया. तर नागपूर येथून साधारण संध्याकाळी 7 वाजता निघालो आणि पहाटे 4च्या सुमारास आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलो. बराचसा प्रवास होता. 4 ते 6:30पर्यंत झोपलो, 2-2.5 तास, 2च तास जेमतेम. आणि आता उठून अगदी तयार वगैरे होऊन आता आम्ही निघतोय दर्शनाला. 7 ते 9 असा 2 तासाचा दर्शनाचा स्लॉट ऑलरेडी बुक आहे, त्यामुळे त्या वेळेत आम्हाला दर्शन घ्यावंच लागणार आहे. मी आणि आमचे सगळे सहकारी असे साधारण 9 जण आम्ही आहोत. तर पुढचा जो प्रवास आहे, अर्थात आज आमचं ओंकारेश्वरचं दर्शन आहे आणि तिथून लगेच आम्ही उज्जैनला महाकालेश्वराचं दर्शनाला जाणार आहोत. त्यामुळे ही 2 ठिकाणं आणि त्यामधला जो प्रवास आहे तो निश्चितच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघूया, let's see. तर मंडळी जवळपास सगळ्यांनी आवरलेलं आहे. 7 ते 9ची वेळ आहे. ते या 2 तासाच्या याच्यामध्ये आम्हाला दर्शन घ्यायचे आणि ऑलरेडी 8:20 8:30पर्यंतची वेळ झालेली आहे. त्यामुळे बॉटम लाईनच्या त्या स्लॉटमध्ये आम्ही आलो आहे. तर सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि आमचे करते धरते या ट्रिपचे खऱ्या अर्थाने यांनी इनिशिएटिव्ह घेतला की बाबा आपल्याला दर्शन करायचे आहे, असे आमचे प्रसादजी उकिरडे आहेत. प्रसादजी, किती वेळा तुम्ही इथे आलेत साधारण?
मी आता ही दुसरी वेळ आहे माझी.
अच्छा, दुसरीच वेळ, म्हणजे माझी दुसरी वेळ आहे. फार जास्त तुम्ही सिनियर नाही आहेत म्हणा, म्हणजे इथे येण्यामध्ये आपण समवयस्क आहोत त्या बाबतीत. <laughs> तर let's see, मला असं वाटतं दर्शन फार छान होईल. आणि सकाळच्या आरतीचा जो नाद होता ना तो खरंच एकदम रोमहर्षक होता आणि एक मनाला प्रसन्नता देणारा होता. तर आता ऑलमोस्ट आम्ही रेडी झालो आहे, तर बघूया का आपल्याला ती नर्मदा नदी आणि तो जो ओम पर्वत जो आहे ज्याच्यावर ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. असं म्हणतात की जर तुम्ही टॉप अँगलने पाहिलं तर ते जे पर्वत जे आहे ते ओम आकारामध्ये दिसतं आणि कावेरी आणि नर्मदेचा संगम अद्भुत आहे सगळं, निश्चितच दाखवेल. म्हणजे निघालो आता आणि आम्ही जिथे राहिलो ते काय ते शेगाव संस्थान आहे ना, हां, शेगाव संस्थानाच्या रूममध्ये. तर इथून निघालो आता. पहाटे आलो होतो 2 तासाच्या झोपेनंतर.
गजानन महाराज
हां, गजानन महाराजचं मंदिर देखील इथं सुंदर असं मोठं मंदिर आहे आणि हा जो परिसर जो आहे ना तो खूप मोठा परिसर आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे राहण्याची व्यवस्थाही खूप छान आहे. तुम्ही कधी आलात तर इथे डायरेक्ट जर आलात जर आणि अवेलेबल असेल तर निश्चित मिळतं. ऑनलाईन बुकिंग घेत नाही असं रात्री आम्हाला म्हणाले ते. तर मंडळी, तो डाव्या साईडला जे दिसतंय तुम्हाला, इथून आपण त्या ब्रिजवरनं जातो आणि समोरची जे नाविक संघ ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाट जो दिसतोय इथून आपण बोटने जातो. पण आपण ॲक्च्युली जाणार आहोत ते म्हणजे ब्रिजवरनं जाणार आहोत आणि पलीकडे ओंकारेश्वराचं मंदिर. आज सोमवार असल्या कारणाने गर्दी आणि भक्त भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. बघा, श्री ओंकारेश्वर नगरी में आपका हार्दिक स्वागत आहे. आपल्याला इथून जावं लागणार आहे.
टिकट राशि रुपए 300 से अधिक भुगतान ना करें। अधिक सहायता के लिए मंदिर प्रशासन आने वाले
तर मंडळी, हा आहे ब्रिजवर जाण्याचा मार्ग.
काउंटर से रिस्टबैंड लेकर ही निर्धारित टिकट राशि रुपए 300 से अधिक भुगतान ना करें।
झुलता पूल म्हणजे आपण इथे पाहिला असेल ऋषिकेश किंवा ऋषिकेशलाच आपण पाहिला असेल, त्याच पद्धतीचा पूल इथे आहे आणि इथे त्यांचे ऑफिस आहे.
अधिक सहायता के लिए मंदिर प्रशासन से संपर्क।
तर आमच्यासोबत एक माणूस येणार आहे आणि त्याची वाट बघतोय आम्ही.
धन्यवाद।
हे बघा, Omkareshwar Jyotirling मंदिराचं मुख्य मार्ग आहे आणि या पुलावरनं नर्मदाचं जे खोरं आहे ते इतकं सुंदर दिसतं, निश्चित तुम्हाला दाखवेन मी. तर मंडळी, हे आहे ओंकारेश्वर मंदिर ट्रस्ट सुविधा केंद्र, झुला पूल. आणि इथे आम्ही नुकताच आमची एंट्री वगैरे केली आणि VIP दर्शनासाठी अशा पद्धतीचे बँड्स दिले. म्हणजे तुम्ही आपण वॉटर पार्कला बघू शकता, अगदी आधार नंबर आणि नावासहित आणि दर्शनाचा स्लॉट देखील इथं नमूद केलेला आहे. त्यामुळे मग त्यानुसार आमचं आता VIP दर्शन होईल. हा आहे झुला पूल म्हणतात इथे. खऱ्या अर्थाने रोपने बांधलेला पूल आहे आणि बऱ्यापैकी मोठा आहे. खाली बघू शकता, हे आहे नर्मदेचं पात्र, हे पूर्ण नेटनी कव्हर केलेलं आहे आणि इथून संगम वगैरे दाखवण्यासाठी आपल्याला बोटने घेऊन जातात. आणि इथून नर्मदा येते. समोर जे दिसतंय ते धरण आहे, ते नर्मदेचं बॅकवॉटर आहे खऱ्या अर्थाने. आणि हाच तो आहे, त्याला काय म्हणतात, ओम पर्वत असं काहीतरी म्हणतात. आणि याचा आकार जो आहे तो ओमचा आकार आहे. बरीच लोक आहेत खाली. इथे दिसते तुम्हाला बोट स्टेशन दिसते. म्हणजे फायनली वर येऊन पोचलोय आणि ही जी रांग आहे ही प्रोटोकॉलची रांग आहे. फार जास्त नाही, एक 25-30 लोक आहेत आता उभे पुढे आणि दर्शन किमान एक 10 मिनिटात होईल अशी अपेक्षा आहे. पण रेग्युलर जी लाईन आहे तरी साधारण एक 2-3 तासाची रांग दिसते अशी प्रथम दर्शनी तरी, पण असं लगेच दर्शन होईल. त्यामुळे वातावरण अद्भुत आहे. सोमवार असल्या कारणाने भक्ती भाविकांची मोठ्या प्रमाणात संख्या इथं बघायला मिळते आपल्याला. आणि बघूया, let's see कसं दर्शन होतंय. ऑफकोर्स चांगलं दर्शन होईल, दुसरी वेळ आहे. आणि आमच्यासोबत आमचे नेतृत्व करतायत प्रसाद भाऊ. काय ते हातात काय घेतलंय ते? अच्छा, अभिषेकासाठी कलश दिलेला आहे आम्हाला त्या गुरुजींनी. तर let's see. Har Har Mahadev.
चाललोय कुठे नक्की?
आपण महाबळेश्वरला चाललो.
बरं, आणि आता हे बोटनी कुठे कुठे फिरवणार आहेत?
आपण बोटने आपण संगम फिरणार. ते असं बोलले की 3 आम्ही अजून स्पॉट फिरवणार तुम्हाला, पण कुठले अजून आपल्याला माहित नाही, पण फिरवणार, दाखवतील.
अच्छा, ओके, ते दाखवतील ते स्पॉट. बरं, नाही तिथे माझ्या मते संगम आहे, तिकडे शंकराचार्यांची मूर्ती देखील आहे या साईडला. आणि हा जो पूल आहे, जसा मगाशी आम्ही गेलो इथून, तुम्ही खालून बघा कसा दिसतो, झुलता पूल ज्याला म्हणतात तो. आणि आमची बोट आलेली अशा प्रकारे. अरे बोलल्या.
वरतून ज्याने हात केला होता तो हा नाही, वरतून ज्याने आपल्याला हात केला होता तो हा नाही. अरे तो तुला काय लग्न करायचं
तर मंडळी आम्ही निघालो आता कावेरी आणि नर्मदेचा संगम बघायला. समोर जो रिझर्वायर म्हणजे धरण जे आहे हे नर्मदेवर बांधलेलं धरण आहे आणि नर्मदेचा जो उगम आहे तो फार अगदी त्या जंगलामध्ये पुढे बरेच किलोमीटर दूरवर आहे. पण असं म्हणतात जनरली नर्मदा परिक्रमा जी आहे ती या ओंकारेश्वर पासूनच सुरू केली जाते आणि या निमित्तानं संगम असेल, ममलेश्वर मंदिर असेल, पुढे जाऊन शंकराचार्यांची मोठी मूर्ती असेल, असे 3-4 जे पॉइंट आहेत ते बोटिंगच्या माध्यमातून फिरवण्याचा हा जो एक प्रकल्प किंवा हा जी पद्धत आहे ती अनुभवतोय आम्ही. आणि आम्ही साधारण एक 9 जण आहोत. खूप सुंदर अनुभव आहे. सकाळी नर्मदेच्या पाण्यातून फ्लोट करत करत हा जो अनुभव घेण्याची जी मजा आहे ती खरंच अद्भुत आहे. तर बघूया आपल्याला पुढे अजून नक्की काय बघता येते.
ओम नमः शिवाय. चला गाव तिकडे विचारा.
तर मंडळी हे तुम्ही बघू शकता, इथे धरण आहे आणि या धरणाच्या इथून येते ती आपली नर्मदा आणि त्या बाजूनी जी येते ती आहे कावेरी आणि त्याचा संगम होऊन ती पुढे अखंड नर्मदाच पुढे जाते. आता संगम नुकताच पाहिला आम्ही, आता पुढे जातोय आम्ही. तर पुढे 2-3 स्पॉट आहेत, ते काय काय दाखवत आहेत ते let's see. आणि हे जे पर्वत आहे यालाच ओम पर्वत किंवा ओमकार पर्वत असं म्हणतात. जर आपण सॅटेलाइट व्ह्यू पाहिला किंवा जर वरून ड्रोन अँगलनी जर पाहिला तर या पर्वताचा जो आकार आहे हा वरून ओम आकाराचा दिसतो, म्हणून याला ओंकारेश्वर नाव पडलं, अशी देखील एक आख्यायिका आहे.
रे नो र ना र ना ना
म्हणजे पहिला पॉईंट आम्हाला दाखवला तो म्हणजे संगम. ओके, तो वाला काय वरचा. पहिला पॉईंट आम्हाला दाखवला तो म्हणजे संगम होता कावेरीचा आणि नर्मदेचा. दुसरा पॉईंट आहे तो माझ्या समोर आहे, तो म्हणजे आद्य गुरु शंकराचार्य यांची भव्य अशी मूर्ती आहे आणि अगदी टेकडीवरती आहे, फार सुंदर आहे, निश्चित तुम्हाला देखील मी दाखवेल. आणि मागे जे आहे ते भगवान विष्णूचं मंदिर आहे. तर असे 2-3 पॉईंट दाखवलेत, आता काय माहिती कुठे पुढे नेत आहेत.
रे नो
तर मंडळी आपल्याला 3-4 स्पॉट कव्हर करून फायनली आपल्याला इथे ममलेश्वर मंदिराच्या खाली आणून सोडलंय. समोर जर बघितलं माझ्या मागे तर आहे मुख्य मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे ममलेश्वर मंदिर. अशी आख्यायिका आहे की इथल्या मुख्य मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर ममलेश्वर मंदिराचं दर्शन घ्यावंच लागतं, तर खऱ्या अर्थानं हे दर्शन पूर्ण होतं. त्यामुळे आम्ही इथे आता आलोय आणि दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला लागणार आहोत.
रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na
तर मंडळी ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण आलोय ममलेश्वर मंदिराच्या इथे. जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन ममलेश्वराचं दर्शन जर आपण घेतलं नाही तर खऱ्या अर्थाने हे दर्शन पूर्ण झालं नाही, असं बऱ्याच लोकांमध्ये आमच्या बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं आणि वाचनात देखील आलं. त्यामुळे त्याच प्राचीन पुरातन अशा ममलेश्वर महादेवाच्या मंदिराच्या इथे पोहोचलोय. आता लगेचच दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करणार आहोत. Let's see.
या मंदिर परिसरामध्ये जर आपण बघितलं ना, ही अशी वेगवेगळी मंदिरं आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इथे मी यापूर्वी आलेलो आहे. वेगवेगळ्या देवांना समर्पित अशी ही मंदिरं आहेत. 1, 2, 3, 4 अशी मंदिराची शृंखला इथे बघायला मिळते. आणि मंदिराची जी बांधणी आहे ती अतिशय प्राचीन आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे सनातनचं अतिप्राचीन असं महत्त्व हे मंदिरं पुन्हा एकदा अधोरेखित करताना आपल्याला दिसत आहेत.
ता दा ni ta na di ta na na o da ni ta da ni ta na di ta na na ta na da di ya na ta dim dum ta na ta dim ta na dim dum ta na ta dim ta na dim dum ta na ta na dim ta na ta dim ta na.
तर मंडळी, ओंकारेश्वर आणि मंदिर परिसरातलं दर्शन फार छान झालं. आणि जनरली असा ओघाओघात किंवा हसत आपण म्हणत असतो की आधी पोटोबा आणि मग विठोबा, पण इथे क्रम आम्ही पहिले विठोबा असा केला. पहिले सगळं दर्शन घेतलं सकाळी उठून आणि आता अखेर आम्ही आलो आहे नाश्ता करायला, न्याहारी करायला आलो आहे. शेगाव संस्थानाचं जे इथे रूम्स आणि ते सगळं अरेंजमेंट आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर येऊन बसलो आहे आणि आमची निवासाची व्यवस्था देखील हीच आहे. त्यामुळे ओंकारेश्वरला जर तुम्ही कधी यायचं झालं तर ही व्यवस्था अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशी व्यवस्था आहे. अर्थात आपल्याला शेगावचा अनुभव असेलच आणि त्यांचे जिथे जिथे अशा काही संस्थानं आहेत तिथे तिथे त्याच पद्धतीचं त्यांची मॅनेजमेंट असते. त्यामुळे तो एक अनुभव छान होता. नाश्ता करू आणि इथून लगेच निघणार आहोत उज्जैनच्या महाकालेश्वराचं दर्शन घ्यायला. तर मंडळी, आमचा थोडक्यात परिचय आपला राहिलेला आहे. जसं प्रसादजींची ओळख करून दिली, प्रसाद उकिरडे आहे, तिकडे आहे वेदांत, तिकडे राहुल चौरसिया, पंकज कुंभार, इकडे आहे तेजस, इकडे आमचे संदीप, आमचे सारथी नॉनस्टॉप ड्राईव्ह केलेले, इकडे प्रताप आहे आणि इकडे याचं नाव विकेश आहे, पण याला सगळे गोलू असे म्हणतात. आणि आम्ही असे सगळे 9 जण आहोत. तर पुढचा प्रवास निश्चित तुम्हाला नक्की दाखवेल. मंडळी, ज्या भक्त निवासात आम्ही थांबलो आहे त्या भक्त निवासात अगदी इथेच बघू शकता की गजानन महाराजांचं सुंदर आणि भव्य असं मंदिर आहे. ही निवास व्यवस्था आहे सगळी संस्थानाची आणि इतकी भव्य आहे, कारण आजूबाजूला बघू शकता साधारण 90 खोल्या आहेत इथं असं इथल्या स्थानिकांनी सांगितलं. पण खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. आणि आता नुकताच महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता मी निघणार आहोत परतीच्या प्रवासाला.